अमेरिकेचे माजी अध्यक्ष आणि अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीतले उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर अमेरिकेत पेन्सिल्व्हेनिया इथे हल्ला झाला आहे. एका हल्लेखोरानं प्रचाराच्या रॅलीदरम्यान ट्रम्प यांच्यावर गोळ्या झाडल्या असून या हल्ल्यात ट्रम्प किरकोळ जखमी झाले. ट्रम्प यांच्या कानाला गोळी चाटून गेल्यानं त्यांच्या कानातून रक्तस्राव झाला, मात्र त्यांच्या प्रकृतीचा धोका टळला असल्याचं सूत्रांनी सांगितलं. या प्रचारसभेमध्ये ट्रम्प भाषण करत असताना त्यांच्यावर गोळीबार झाल्यावर ते खाली वाकले आणि स्वतःचा बचाव केला. गोळीबारानंतर सिक्रेट सर्व्हिसच्या अधिकाऱ्यांनी ट्रम्प यांच्याभोवती कडं करून त्यांना संरक्षण दिलं, तर सशस्त्र कमांडोंनी हल्लेखोराला ताबडतोब ठार केलं आणि ट्रम्प यांना व्यासपीठावरून सुरक्षित ठिकाणी हलवलं. या हल्ल्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं आणि 2 जण गंभीर जखमी असल्याचं देखील वृत्त आहे. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी या हल्ल्याचा निषेध केला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. माझे मित्र आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरील या हल्ल्यामुळे मी अतिशय चिंतेमध्ये असून या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो. राजकारण आणि लोकशाहीत हिंसाचाराला स्थान नाही, त्यांच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा होऊ दे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे.